लक्षवेधी क्रमांक नऊ, Amit Gorkhe. आठ झालेली आहे. हो, <laughs> Amit Gorkhe लक्षवेधी क्रमांक.
लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक नऊ.
मंत्री
धन्यवाद सभापती महोदय.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
मंत्री बसून आहेत तुमच्यासाठी.
लक्षवेधी क्रमांक नऊ, राज्यातील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना खऱ्या अर्थानं गोरगरीब लोकांसाठी आणि नोकऱ्यांची संधी उपलब्ध करून देत असताना औद्योगिक क्षेत्राच्या कामगारांना म्हणजेच टाटा मोटर्स असेल, ग्रीव्ज असेल, बजाज ऑटो असेल, थरमॅक्स असेल, किर्लोस्कर असेल, अशा महाराष्ट्रातील अनेक
प्रश्न
अनेक नामांकित कंपन्यांमधील नोकरी करत असताना कामगारांना लांबून प्रवास करावा लागत होता. अशा वेळेस महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने औद्योगिक क्षेत्रात रहिवाशी भूखंड विकसित करून त्यांच्या घराच्या समस्या सोडवल्या. परंतु प्रश्नच आहे थोडक्यातच आहे आणि परंतु कामगारांनी कर्ज काढून शेती घरच्या महिलांचे, माझी पहिलीच लक्षवेधी आहे आमदार झाल्यानंतर, थोडक्यात विचारतो.
प्रश्न विचारा, प्रश्न सदस्य. आता डेव्हलप करू नका, खूप हे झालंय. म्हणून साठी प्रश्न विचारा. तुम्ही काढले असतील ना प्रश्न, उत्तर पण वाचलंय तुम्ही आणि मंत्री खूप अभ्यास करून आले.
नाही नाही उत्तर नाही वाचायचं, प्रश्नच समजून सांगतोय. परंतु आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे गृहनिर्माण सोसायट्या या बांधकाम पूर्णत्वाचा दाखला त्यावेळेस घेऊ शकल्या नाही. तरी असा दाखला न घेतल्यामुळे त्यांचा दंड वाढत गेल्याने परिस्थिती आता बिकट झाली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यक्षेत्रात गृहनिर्माण सोसायट्या, व्यावसायिक सोसायट्या, धर्मादाय अंतर्गत येणाऱ्या संस्था, छोटे भूखंडधारक यांनी पूर्णत्वाचा दाखला घेतलेला नाही. अशा सर्वांना सरसकट बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घेण्यासाठी येणारी रक्कम व त्यांच्यावरचा दंड शंभर टक्के माफ करून सदरचा पूर्णत्वाचा दाखला घेण्याकरता दोन वर्षाची मुदतवाढ देण्याबाबत शासनाची कारवाई करणार आहे का?
सन्माननीय सदस्य, आपण जी लक्षवेधी दिलेली आहे त्या अनुषंगाने मंत्री महोदयांनी उत्तर पण लेखी दिलेलं आहे. त्याच्यातून काय प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन असे प्रश्न विचारले तर मंत्री महोदयांना उत्तर देणं सोयीस्कर होईल आणि वेळ वाचेल.
प्रश्न क्रमांक एक, रहिवाशी बांधकामे चाळीस ते पन्नास वर्ष जुनी व मोडकळीस आल्याने पूर्णविकास पूर्वविकास धोरण आपण लागू करणार आहे का, पुनर्विकास धोरण? त्या दुसरा प्रश्न, आपण एम I D C विभागातील रहिवाशी विभागाला महानगरपालिकेप्रमाणे U D P C R लागू करणार आहात का? आणि तिसरा प्रश्न की या विषयाची बैठक अधिवास अधिवेशन काळातच आपण या ठिकाणी घेणार आहोत का?
छान. मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी मांडलेला प्रश्न, आपण निवासी भूखंड हा तीन पर्यायामध्ये देतो. एक म्हणजे कंपनी हाऊसिंग, मोठ्या कंपनीनी त्यांच्या एम्प्लॉईसाठी हाऊसिंगसाठी भूखंड मागतात आणि तेव्हा त्यांचं टर्नओव्हर आणि इन्व्हेस्टमेंट बघून त्यांना आपण देतो. दुसरं पर्याय म्हणजे लेबर असतील तर त्यांनी कोऑपरेटिव्ह सोसायटी बनवून त्यांना देतो. आणि तिसरं म्हणजे की एम I D सीचे जे एम्प्लॉईज आहेत तर त्यांच्या त्यांना हा भूखंड देतो आपण. पण अध्यक्ष महोदय, आपण ओसी म्हणा किंवा बी सी सी म्हणा, हे एकूण तीनशे सहा विकसित औद्योगिक क्षेत्रामध्ये एकूण तीन हजार पाचशे अडुसष्ट एवढ्या निवासी भूखंडाचं वाटप केलेलं आहे. त्या त्यापैकी एकोणीसशे सहा निवासी भूखंड यांनी ओसी प्राप्त केलेली आहे अध्यक्ष महोदय, सभापती महोदय. आणि त्यापैकी सोळाशे बहात्तर एवढ्या सोसायटींनी ओसी घेतलेली नाही आहे. यापूर्वी अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस नाही सॉरी दोन हजार तेवीस दोन हजार पंधरामध्ये उद्योग संजीवनी योजना ही आपण उद्योग विभागाने आणली, त्याच्यात प पन्नास टक्केची सवलत दिली आपण आणि त्याच्यात काही लोकांनी त्याचा लाभ घेतला पण काही लोकांनी घेतलं नाही अध्यक्ष सभापती महोदय. त्यानंतर उद्योग संजीवनी योजना वाणिज्य व निवासी भूखंड हे सहा नऊ दोन हजार सोळा रोजी आणली आपण, त्याचा पण फायदा काही लोकांनी घेतला आणि भरपूर लोकांनी घेतलं नाही असं इथे निदर्शनात येते. पण सभापती महोदय, तेवीस एक दोन हजार तेवीस रोजी विशेष मुदतवाढ योजना ही दोन हजार तेवीस साली पहिल्या महिन्यात आणि अकरा महिन्यात आणि दोन हजार चोवीसच्या आठव्या महिन्यात आपण हे तीन वेळेस आणले. याच्यात साठ लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. पण याला आपण आता साहेब कंपाऊंडिंग चार्जेस यांना आपण लावतोय. कंपाऊंडिंग चार्जेस म्हणजे एखाद्यानी पॅराफिट वॉल असेल किंवा बाल्कनी असेल ते आत घेतली असेल तर त्यांना आपण कंपाऊंडिंग चार्जेस लावतो आणि ते कंपाऊंडिंग चार्जेस ते भरत नसल्यामुळे आता ते स जबाबदारी एखाद्या ते कंपनीची असू शकते, त्या सोसायटीची असू शकते, कोऑपरेटिव्ह असेल तर कोऑपरेटिव्ह सोसायटीची असू शकते. त्यांनी ते शुल्क भरावं आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की परत मुदतवाढ देता येईल का, तर अशा प्रकारे जर आमच्या महामंडळाच्या सदस्य मंडळाच्या बैठकीत समजा त्यांचा प्रस्ताव आला तर निश्चितपणे आम्ही त्याचा विचार करू आणि त्याला सकारात्मक निर्णय घेण्यात येईल तिथे.